नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचं औचित्य साधून पुण्यातील सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात आली. यावेळी व्यंगचित्रांच्या माध्यमातून समाज प्रबोधन देखील करण्यात आलं. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
आज सव्वीस जून आहे, म्हणजेच आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये अनेक अशा घटना घडतात ज्यामुळे पुणे हे राजकीय सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं, त्याची जी प्रतिमा आहे ती कुठेतरी डागाळली जातीये. पुण्यात अनेक ठिकाणी ड्रग्सच्या पार्ट्या होत आहेत, अंमली पदार्थ सापडतायत, विद्यार्थ्यांकडे अशा प्रकारचे अंमली पदार्थ सापडण्याच्या घटना घडतात. त्यामुळे पुण्याची संस्कृती कुठेतरी खराब होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्याच विरोधात, त्याच अनुषंगाने आज पुण्यामध्ये सनी निम्हण यांच्यातर्फे जनजागृती मोहीम जी आहे ती केली जाते. त्याच्याच पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय या ठिकाणी अतिशय सुंदर अशी व्यंगचित्र जी आहेत ती काढण्यात आलेली आहेत. पुण्यातले नामवंत व्यंगचित्रकार आज सकाळीच इथे आले होते आणि त्यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशी व्यंगचित्र काढण्यात आली आहेत. माझ्याबरोबर व्यंगचित्रकार आहेत एक. मॅम, काय सांगाल, तुम्ही हे चित्र काढलं, नेमका काय संदेश देतं हे चित्र?
अ, याच्यामधनं मला सांगायचं आहे की जेव्हा आपण सिगारेट कोणी सिगारेट पेटवतो त्याचा इनडायरेक्टली पोटामध्ये बॉम्बची वात पेटवता तुम्ही आणि ते पेटल्यानंतर बॉम्ब फुटल्यानंतर काय होतं हे सरळ अ, नरकात जातं, त्याचा दुसरा कुठलाही चांगला परिणाम होत नाही. आणि हे गरीब श्रीमंत हाय लेवल लोकांमध्ये सुद्धा हे व्यसन आहे, तर ते कसं घातक आहे हे दाखवायचे मला.
नक्कीच आपण पाहतोय खूप सारे या ठिकाणी व्यंगचित्रकार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही चित्र काढण्यात आली आहेत. इथे सुद्धा एक चित्र आहे, अतिशय वेगळं चित्र आहे. हे चित्र नेमकं काय आहे, ज्यांनी काढलंय त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. सर, तुम्ही हे चित्र काढलेलं आहे, काय नेमका संदेश देतं हे चित्र?
मी त्याला टायटल दिलं आहे डान्स विथ डेथ. म्हणजे ही क्षणभराची मजा आहे, आनंद मिळतो अंमली पदार्थामुळे असं वाटतं, परंतु तो साक्षात मृत्यूशी खेळ आहे आणि यापासून तरुण वर्गानं लांब राहावं म्हणून हा संदेश दिलेला आहे.
आणखी एक चित्र आहे, कराल व्यसनाची साथ तर होईल आयुष्याचा घात, अशा प्रकारचं एक इथे लिहिलेलं आहे, एक संदेश दिलेला आहे. लहू कांबळे सर आहेत माझ्याबरोबर. सर काय सांगाल तुम्ही? लहू काळे सर आहेत माझ्याबरोबर. सर काय सांगाल, हे चित्र काढलंय, काय नेमका विचार आहे?
हा, याच्या मागचा हा विचार आहे की मागच्या सतरा वर्षापासून मी सकाळच्या ॲग्रोनमध्ये चकाटे या सदराखाली व्यंगचित्र रेखाटतो. तर ग्रामीण आणि शहरी युवकांना या ड्रग्सपासून मुक्त कसं करता येईल त्यानिमित्ताने हा संदेश दिलेला आहे मी.
या ठिकाणी पुण्यातलं संभाजी गार्डन जे आहे, जे एम रोड आहे, त्या जे एम रोडच्या कॉर्नरवरती ही सगळी जी चित्र आहेत ती काढलेली आहेत. जनजागृती मोहीम सकाळपासून या ठिकाणी चालू आहे. खूप सारी चित्र या ठिकाणी काढण्यात आली आहेत. आणखीन काही चित्रकारांशी सुद्धा आपण बोलणार आहोत. मॅम, तुम्ही अतिशय सुंदर थोडंसं वेगळं चित्र आहे हे, बाकीची थोडीशी वेगळी आहेत, हे थोडंसं जरा एक्सप्लेन करा आम्हाला.
हां, एक्सप्लेन करते. अ, खरं म्हणजे अ, अंमली पदार्थाचं सेवन म्हणजे त्याला आपण विळखा बोलतो. तर हे तळागाळातल्या लोकांपासून उच्च अ, म्हणजे अ, मध्यमवर्गीय, नंतर उच्च मध अ, उच्च अ, संस्कृतीतले लोक त्यांच्या घरापर्यंत पोचलेले. तर हा एक अ, इतका जटिल प्रश्न आहे की एका दोघांचं काम नाही. म्हणून माझ्या चित्रातून मी दाखवले की एकजूट जर आपण केली तर त्याचं समूळ उच्चाटन होऊ शकतं.
खूप छान संदेश या चित्रातून दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हे सुद्धा एक चित्र आहे. वरती जर आपण पाहिलं तर पाऊले लागती संसाराची वाट, पाऊले लागली संसाराची वाट असं लिहिलंय. नेमकं काय या चित्रातून सांगायचंय आपण त्यांनाच विचारणार आहोत. सर, तुम्ही अतिशय सुंदर हे व्यंगचित्र काढलंय, कधीपासून काढताय आणि काय संदेश आहे?
मी साधारण एक पंधरा वर्षापासून व्यंगचित्र काढतोय आणि कार्टुनिस्ट कंबाईनचा मी सभासद आहे. आणि या चित्रामध्ये मला असं दाखवायचं आहे की जास्त करून झोपडपट्टीमध्ये आजकाल खूप प्रकार मिळ बघायला मिळतो हा की कुटुंब प्रमुख जर व्यसनाधीन असेल तर कुटुंबाची काय वाताहत होती की बायका पोरासह ती बाई निघून जाती. हे चित्रामध्ये दाखवले की हा एकटा आपला इथं बसलाय नवरा आणि ही कुटुंबासह चार चार पोरं घेऊन ही बाई निघून चालली आहे. म्हणजे ही संसाराची या ड्रग्जमुळं, या दारूमुळं, काही सिगरेट असो, तंबाखू असो, काही असो, यांनी जी वाट लागती हे मला प्रबोधन करायचं या चित्रातून. हे चित्र मी त्यासाठी काढलेलं आहे. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं हे चित्र आहे. व्यसनाधीन जर आपण झालो तर संपूर्ण आपलं कुटुंब आहे ते उद्ध्वस्त होऊ शकतं. कुटुंबातील एक व्यक्ती जरी व्यसनाधीन असेल तरी सुद्धा संपूर्ण कुटुंबाला त्याचे परिणाम भोगावे लागतात, असा संदेश या चित्रातून दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणखी काही चित्र सुद्धा यामध्ये आहेत. हे चित्र तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं चित्र आहे.
आणि खूप मोठा संदेश देणारं हे चित्र आहे. ड्रग्सचा ध्यास करी जीवनाचा नाश असं लिहिलेलं आहे. हातामध्ये सिगारेट आहे, त्याचबरोबर एक दारूची बॉटल सुद्धा या व्यक्तीच्या हातात दिसते. आणि जर आपण ही व्यसनं केली तर आपलं जीवन संपू शकतं, धोक्यात येऊ शकतं, अशा प्रकारचा संदेश या चित्राच्या माध्यमातून दिला जातोय. आणखी देखील पुढे एक चित्र आहे. प्रसिद्ध असं चिंटू हे जे कार्टून आहे, चिंटू हे जे व्यंगचित्र आपण लहानपणापासून पाहत आलोय, त्याच्या माध्यमातून हा संदेश देण्यात आलाय. अंमली पदार्थांपासून दूर राहा, लढा अंमली पदार्थांविरोधात, असं या मुलांच्या हातामध्ये पोस्टर्स दिसतात. ए पोरांनो, तुम्हाला काय अंमली पदार्थ, ड्रग्ज वगैरे बद्दल कळतं असं हे काका विचारताना दिसतायत. मात्र मोठेपणी त्याबद्दल कळू नये म्हणूनच आम्ही आत्तापासून प्रयत्न करतोय असं ही मुलं त्यांना उत्तर देतायत. अतिशय वेगळा असा संदेश आहे. लहान मुलांमध्ये जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून हे चित्र जे ते या ठिकाणी काढण्यात आलंय. माझ्याबरोबर माजी नगरसेवक सनी निम्हण आहेत. दादा, तुमच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम आज इथे पार पडला. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपण पाहिली, लोक आले होते. आणि नेहमी असं आपण म्हणतो की एखादा भाषण सुद्धा जे काम करू शकत नाही ते एक व्यंगचित्र करू शकतं. त्यामुळे अतिशय छान संकल्पना होती. नेमका काय विचार केला होता आणि कसं काय हे सगळं उतरवलं?
पुणे हे बेसिकली आपण जर पाहिलं तर सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याकडे आता नेहमी आतापर्यंत पाहिलं गेलं आहे. पुण्यामध्ये फक्त आपल्या राज्यातूनच नाही तर परराज्यातून असेल, देशा विदेशातून देखील इथे विद्यार्थी शिकायला येतात आणि एक विद्येची पंढरी म्हणून पुण्याकडे पाहिलं जातं. पण गेल्या तीन महिन्यापासून किंवा आता लेटेस्टमध्ये जे काय इन्सिडन्सेस झाले त्यातून कुठेतरी पुण्याची एक प्रतिमा मलिन होते की काय, ही अशी थोडीशी भावना त्याच्यामधून जागृत झाली होती. आज अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने, सर्व पुणेकरांच्या वतीने T A D together against ड्रगची एक व्यापक मोहीम आम्ही आजपासून सुरू केलेली आहे. ह्यामध्ये जनजागृती असेल, मार्गदर्शन असेल, औषधोपचार असेल आणि सर्वात मेन म्हणजे इरेडिकेशन, म्हणजे इथून पुढे हद्दपार करणे, पुण्यातून ड्रग्ज हद्दपार करणे, ह्या चार सूत्रांवरती सोमेश्वर फाउंडेशन इथून पुढे काम करणार आहे. जनजागृती करताना कॉलेजेसमध्ये जाऊन लेक्चर्स घेणं असेल, त्यांना प्रबोधन करणं असेल, टोल फ्री नंबरवरती ज्यांचे कोणाचे कॉल्स येतील त्यांना मार्गदर्शनची माहिती गुपित ठेवून मार्गदर्शन करणं असेल, आपल्या आजूबाजूला जर कुठे असे विषय चालू असतील तर ते जर तुम्ही आम्हाला कळवले तर त्या प्रशासनापर्यंत पोहोचवणं, माहिती गुपित ठेवून आणि त्याच्याकडून कारवाई करून घेणं, अशा अनुषंगाने हे कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. तर आणि तुम्ही जसं म्हणाला तसं की जी काही एखादी बातमी काम करू शकत नाही, एखादं व्यंगचित्र काम करू शकतं, त्या अनुषंगाने आज पुण्यातले नामवंत सर्व व्यंगचित्रकारांना आज इथे आव्हान करून त्यांच्याकडून एक या वेगळ्या पद्धतीने आज ह्या दिवसाची आम्ही आणि ह्या मोहिमेची आम्ही सुरुवात केलेली आहे.
अ, व्यंगचित्रांच्या माध्यमातून से नो टू ड्रग्ज असा संदेश तुम्ही दिलात. पुण्यामध्ये जे काही घडतंय ते अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल. अनेक वर्षांमध्ये जे काही झालं नव्हतं ते आता होतंय आणि सांस्कृतिक राजधानी जसं तुम्ही म्हटला, शिक्षणाचं माहेरघर आहे, कुठेतरी लोकांना आता शंका वाटतेय पुण्यात मुलं पाठवायला सुद्धा. हे सगळं चित्र बघून काय वाटतं?
ही शंका वाटू नये असं प्रत्येक पुणेकराला वाटतं, त्यामुळेच आम्ही सर्व पुणेकर इथे एकत्र येऊन हीच लोकांना कॉन्फिडन्स द्यायचा आम्ही प्रयत्न करत होतो की प्रशासन प्रशासनाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी काम करेलच, परंतु पुणेकर नागरिक म्हणून देखील आम्ही जागरूक आहोत आणि अशा गोष्टी आम्ही इथून पुढे कधी खपवून घेतल्या घेणार नाही. ह्या अनुषंगाने सर्व पुणेकरांनीच पुढे येऊन ह्या अशी ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं मी ह्या निमित्ताने आवाहनही करतो.
अ, तुम्ही अनेक तरुण मुलं जी आहेत ती आपल्याला बघतायत, महाविद्यालयीन मुलांमध्ये या सगळ्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्या मुलांना थोडक्यात काहीतरी एक संदेश द्यायचा असेल तर काय?
मी संदेश देण्यापेक्षा जे काही आता आर्टिस्ट लोकांनी सांगितलं की आपण ह्याच्यापासून जर बाजूला राहिलो नाही तर थोडंसं कुठेतरी आपण आपलं कुटुंब असेल, स्वतःचं हे व्यक्तिमत्व असेल, याच्यावरती कुठेतरी आपण घात करणार आहोत. त्याच्यापासून जर आपण लांब राहिलो तर नक्कीच आपल्याला येणारा काळ हा सुवर्ण काळ असेल.
आपण पाहिलं आज पुण्यामध्ये अशा प्रकारची जनजागृती मोहीम जी आहे ती करण्यात आली. खूप सुंदर अशी व्यंगचित्र काढण्यात आली आहेत, खूप छान संदेश याच्या माध्यमातून देण्यात आलेत. अ, हा जो पुण्याचा रस्ता आहे याच रस्त्यावरती अ, दोन दिवसांपूर्वी ड्रग्ज पार्टी झाली होती. एल थ्री बार जो आहे तो याच रस्त्यावरती पुढे आहे. अतिशय वर्दळीचा हा रस्ता आहे, चार पाच महाविद्यालय याच भागामध्ये आहे, त्यामुळे तरुण मुलांची संख्या खूप जास्त आहे. आज दिवसभर ही व्यंगचित्र या ठिकाणी असणार आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात तरुणांना संदेश देणारी, उपदेश देणारी ही सगळी व्यंगचित्र आहेत आणि त्याच माध्यमातून अगेन्स्ट टुगेदर ड्रग्ज असं म्हटलं जात आहे. त्यामुळे ड्रग्जच्या विरोधी आता सगळ्यांनीच पावलं उचलणं गरजेचं आहे. पुणेकर असेल, पोलीस पोलीस प्रशासन असेल, राज्य उत्पादन शुल्क विभाग असेल, नार्कोटिक्स डिपार्टमेंट असेल, या सगळ्यांनी एकत्र येऊन जर ठरवलं तरच पुण्यातून ड्रग्ज हद्दपार व्हायला आपल्याला मदत होईल आणि पुण्याची सांस्कृतिक राजधानी ही जी ओळख आहे ती ओळख कधीही पुसली जाणार नाही. ती जी प्रतिमा थोडीशी कुठेतरी डागाळली गेली आहे काही दिवसांपासून, ती प्रतिमा पुन्हा एकदा सुधारायला मदत होईल. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
दरम्यान या अनोख्या जनजागृती मोहिमेला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील भेट दिली असून या भेटीदरम्यान आम्ही विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग करणार असल्याची माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे.
आज जागतिक अँटी ड्रग्ज डे, व्यसनांच्या विरोधी अभियान करण्याचा, व्यसनांच्या विरोधी एकत्र येऊन लढण्याचा जो दिवस आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला माजी नगरसेवक सनी निम्हणचं मी अभिनंदन करेन की केवळ भाषण, प्रबोधन असं न करता एका वेगळ्या पद्धतीने हा विषय त्याने व्यंगचित्राच्या माध्यमातून समोर आणला. व्यंगचित्रे जी एव्हाना पूर्ण होत आली ती एवढा परफेक्ट करेक्ट मेसेज देत आहेत की खरं म्हणजे ते एक व्यंगचित्र पाहणाराही व्यसनाच्या आहारी गेला नसेल, गेल्यानंतरचे उपाय वेगळे आहेत, मग त्याला व्यंगचित्र नाही बोलणार. व्यसनाच्या आहारी गेला नसेल तर हे व्यंगचित्र पाहून नक्कीच तो त्याच्या मनामध्ये निर्धार करेल की अरे बाबा ह्या वाटेला काही जावायला नको. आणि त्यामुळे केवळ भाषण असं न करता सनीने व्यंगचित्रकारांना जे अपील केलं आणि अतिशय परफेक्ट व्यंगचित्र तयार झाली त्याबद्दल मी सनीचे अभिनंदन करतो. सगळे व्यंगचित्रकार हे टॉपचे व्यंगचित्रकार आहेत, त्यांनी हा वेळ काढला त्याबद्दल त्यांचं समाजातला एक नागरिक म्हणून, या राज्याचा मंत्री म्हणून आभार मानतो.
दरम्यान पुण्यात आज अंमली पदार्थ विरोधी दिनाचं औचित्य साधून ही अभिनव मोहीम करण्यात आली होती. भविष्यात अशाच मोहिमा झाल्यास पुण्यातून ड्रग्ज संस्कृती हद्दपार होण्यास मदत होऊ शकते. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.